नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला सिंह याबद्दल माहिती सांगणार आहे. सिंह हा जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो. सिंह हा मांसभक्षक प्राणी आहे. सिंहाचे शास्त्रीय नाव पॅन्थेरा लिओ आहे. सिंह गीर जंगलात किंवा गवताळ प्रदेशात राहतो. जगभरात आशियाई आणि आफ्रिकन ह्या दोन प्रकारचे सिंह आढळतात. सिंह हा मूळचा भारतातला नसून तो भारतात आणला गेला आहे. 2010 साली गीरमध्ये 411 सिंह आढळले. आफ्रिकेतील जंगलात सिंहांची संख्या जास्त आहे. सिंहाचे वजन 150 ते 250 किलो असे आहे. पांढरा सिंह हा दक्षिण आफ्रिकेत पाहायला मिळतो. सिंहाचे सरासरी आयुष्य 10 ते 14 वर्ष असते. हरिण, काळवीट, नीलगाय, रानडुक्कर इत्यादी प्राणी हे सिंहाचे खाद्य आहे. सिंह दिवसातील 20 तास झोपतो. जन्माला आलेल्या सिंहाचे वजन 1.5 किलो असते आणि त्याचे डोळे 3 ते 11 दिवसात उघडतात. सिंह ही मांजरीच्या जगातील सर्वात मोठी प्रजाती आहे. सिंह हा 50 किलोमीटर ताशी वेगाने पळू शकतो. सिंहाची गर्जना 8 किलोमीटर दुरून ऐकू येऊ शकते. सिंहापेक्षा जास्त शिकार सिंहीण करते. सिंह आणि सिंहीण यांच्या पिल्लाला छावा असे म्हणतात. जंगलातील सर्व प्राणी सिंहाला घाबरतात. सिंह शौर्याचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. कथा, कादंबऱ्या, कविता, गोष्टी व काव्यरचना यासारख्या साहित्यात सिंहाचे वर्णन आढळते. धन्यवाद. मी सांगितलेली सिंहाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.